जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशानुसार आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस इथं बाबांच्या आदेशाप्रमाणे मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन आयोजित केलेले आहे. स्थळ स्थळ छत्रपती शिवाजी भव्य पटांगणावर आसोली. या भगवत भक्तीच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे विधाता, सर्व शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसं आम्हा सगळ्याचे सद्गुरू, मानव धर्माचे प्रणेते, आम्हाला एक परमेश्वर दाखवणारे असे आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसंच बाबांच्या खांद्याला खांदा लावून आम्हा सेवकांना मार्गदर्शन करणारी आईची ममता मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर उपस्थित आहेत. आईना माझा प्रणाम. तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय राजूजी मदनकर साहेब यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच आजच्या या बैठकीचे उद्घाटक सन्माननीय आदरणीय सूरजलालजी अंबुले साहेब, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर चे सचिव यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. हॅलो. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक पुन्हा नावाला सूरजलालजी अंबुले साहेब, शालिग्रामजी शिवणकर, किशोरजी राऊत, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सन्माननीय आदरणीय अजितदादा लांजेवार, आमचे लहान बंधू जयेशदादा चंदनकर यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच या मंचकावर उपस्थित सर्व मार्गदर्शक मंडळी, वडीलधारी मार्गदर्शक, समोर बसलेले बाबांचे सेवक, सेविका, बालसेवक, तसेच या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय आदरणीय या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष, या गावचे पोलीस पाटील, या सर्व गावकरींना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. आजची चर्चा बैठक बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकावर आलेले नवीन अनुभव या विषयावर सुरुवात झालेली. आम्ही या मार्गात येण्या अगोदर आम्ही दुःखी, कष्टी, शारीरिक, आर्थिक, मानसिक, सामाजिक दुःखाने ग्रसलेलो होतो आणि आम्हाला जागवणारे कोणीतरी मिळाले. जसं आपण ज्या परिसरामध्ये राहतो, आपल्याला कोणी नातेवाईक जागवतो की जागवतो म्हणजे या मार्गात येण्याकरिता, किंवा एखादी मित्र आपल्याला मार्गदर्शन करतो किंवा एखादी आपल्याला रिलेटिव्ह मार्गदर्शन करतो. पण मला या मार्गाशी जुळण्याकरता माझ्या पत्नीने मला मार्गदर्शन केलं, कारण की ती एक त्यागी सेवकाची मुलगी होती. दुनिया करती है मनमानी, लाख करे चतुराई, कर्म की गति नहीं टली रे मेरे भाई. दुख के कारण दर दर ठोकर खाते हैं और चौरासी योनि घूमकर मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी के पास आते हैं. उनकी कृपा जो सेवक चार तत्व तीन शब्द पांच नियम से चलता है उन्होंने पाई. आम्ही या मार्गात येण्या अगोदर दुखी होता, कष्टी होता, पण आम्हाला या माऊलींनी जागवलं. एखाद्या मार्गदर्शकाने एखाद्या सेवकांना कार्य दिलं, तो सेवक या माऊलीशिवाय कार्य करू शकत नाही. असं एखादी मार्गदर्शकांनी सांगावे की त्या एकट्या सेवकांनी कार्य केलं, त्या एकट्या सेवकांनी कार्य केलं. अहो या मार्गामध्ये कॅन्सर, सिकल सेल असे असाध्य रोगाचे या मार्गावर आले. दादानी मगाशी अनुभव सांगितला. आमचे राऊत गुरुजी या त्यांच्या हातावरचे सेवक आहेत, ते डगमगून गेले, पण त्या माऊलीनी हिंमत दिलं, त्या माऊलीने डोळ्यातून पाणी ना आणलं. इसलिए बाबा कहते इस मार्ग की सेविका सती अनुसया से कम नहीं, इस मार्ग की सेविका सती अनुसया से कम नहीं. अहो आम्हाला होळी शिकवून गेली, आम्हाला होळी शिकवून गेली. थोडक्यात बोलतो, वेळ नाही, मी अंबुले साहेबांचा वेळ घेतला आज, कारण की परिसर त्यांचा आहे आणि ते नाही बोलले तरी चालतील, कारण की त्यांच्याच परिसर आहे ना, ते बोलत राहतात तिकडे, काही विषय नाही. थोडक्यात बोलतो, होळी शिकवून गेली आम्हाला. ज्यावेळेस होलिका त्या भक्त प्रल्हादला घेऊन त्या होलिकामध्ये बसली, तर भक्त प्रल्हाद त्या परमेश्वराच्या स्मरण करत होता, त्या परमेश्वराच्या स्मरण करत होता आणि ती होलिका हसत होती, ती होलिका हसत होती आणि त्या परमेश्वराने त्याच होलिकाला वरदान दिलं होतं की होलिका जल नहीं सकती, पण त्याच परमेश्वराने त्या होलिकाला जाळलं, त्याच परमेश्वराने त्या होलिकाला जाळलं आणि तो भक्त प्रल्हाद तिथून वाचला. हा शिकवून जाते होळी आम्हाला. आणि तो भक्त प्रल्हाद आपल्या आईकडे गेला, तर त्याची आई म्हणते तू वाचला, कारण की त्याला पाहू शकत नव्हती त्या होली होळीमध्ये जळताना, तू वाचला. हो मी वाचलो. तर भक्त प्रल्हाद आपल्या आईला म्हणते कोणताही भगवान कोणताही परमेश्वर काय म्हणते, कोणताही भगवान, कोणताही परमेश्वर कोणाच्या वाईट करण्याकरिता वरदान देत नाही. तो परमेश्वर चांगल्या करण्याकरता वरदान देते. तर होळी शिकवून गेली आम्हाला, होळी शिकवून गेली आम्हाला, पण आम्हाला शिकल्या पाहिजे. अहंकाराचा नाश झाला. आता अहंकार मला आहे की अंबुले साहेबाला आहे की मदनकर साहेबाला आहे की कोणत्या इथं बसलेल्या लोकांना आहे? आपण म्हणू का मला अहंकार आहे, मी असत्यानं वागतो किंवा मी सत्यानं वागतो म्हणू का? तर करता करविता परमेश्वर आहे. तो जशी जशी वेळेल तसं तसं फळ नक्की देणार. म्हणून मला नाही माहित की मी अहंकाराने बोलतो की चांगला बोलतो, मी सत्याने बोलतो की असत्याने बोलतो. पहा, एक छोटासा अनुभव सांगतो. त्या मुलीला कॅन्सर झाला, तिच्या ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन झाला, ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन झाला. डॉक्टरनी बोलवलं, ते माई माऊली चेकअपला घेऊन नागपूर या ठिकाणी गेली ऑपरेशन झाल्याच्या नंतर. पण त्या डॉक्टरनी चेकअप केलं तर डॉक्टर म्हणते या पोरीला कॅन्सर झाला, बारा वर्षाची मुलगी, मी आता हिला औषधी देऊ नाही शकत, तुम्ही तुकडूजी हॉस्पिटलला घेऊन जा. ते माई माऊली त्या बारू बारा वर्षाच्या चिमुकलाला घेऊन त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेली. कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेली घेऊन, तिथले डॉक्टर का म्हणतात आत्ताच या मुलीच्या ऑपरेशन झाला ब्रेन ट्यूमरच्या, आणि हे औषधी किंवा तो किमो सहन करणार नाही, तुम्ही हिला घरी घेऊन जा आणि या पोरीची आयुष्य पंधरा दिवस आहे, तुम्ही घरी तुम्ही घरी हिची सेवा करा. त्या माऊलीनं काय केल्या पाहिजे, त्या माऊलीने का केल्या पाहिजे? पण नारी शक्ती आहे, ही नारी शक्ती अगर आपल्या मनावर घेतलं तर त्या परमेश्वराने बाबाला उभी केलं, ते आपल्या भावासोबत मार्गदर्शकाकडे आली आणि ते माझ्या निवासस्थानी आली. दिगंबरजी मध्ये बसले आहे तिथं, तेही माझ्या निवासस्थानी बसले होते. त्या मुलीच्या डोक्यावर एक केस नव्हता, ते इथे तीन पायऱ्या चढू शकत नव्हती, हातात घेऊन आले त्या पोरीला. आणि आम्हाला मौद्या आश्रमला शिबिर होता जायचं होतं दोन हजार तेवीस मध्ये, आणि त्या शिबिर मध्ये जायचं होतं. मी दिगंबर भाऊला म्हणलं, भाऊ तुम्ही मार्गदर्शन करा त्या पोरीला. दिगंबर भाऊ मध्ये म्हणते नाही साहेब तुम्ही करा मार्गदर्शन. आणि अध्यक्ष महोदयाला फोन केलं मी की साहेब मला थोडा उशीर होऊ शकते, तुम्ही शिबिरच्या उद्घाटन वगैरे जे आहे ते करून टाका. आणि साहेबाला सांगितलं एक अशी अशी केस आलेली आहे. साहेबांनी मला शब्द दिला, मार्गदर्शन करा म्हणे त्या पोरीला. मार्गदर्शन केलं. त्या बाईच्या पती परमेश्वर हा देवाडी राहत, या देवाडीला राहते आमच्या तुमसरजोच्या देवाडीला. अक्का बेवळा, तो अक्का बेवळा तो आपल्या त्या पतीने आपल्या पती देवाला सोडलं आणि आपल्या आईकडे त्या पोरगी त्या तीन पोराला घेऊन राहत होती, पती सोबत नव्हता.
पण तो पतिदेव दारू पित होता. ते बाई आली माझ्याकडे, पहिले एका मार्गदर्शकाकडे गेली. त्या मार्गदर्शकांना म्हणलं बायाले मार्ग देत नाही, कार्य देत नाही रवींद्र दादा. त्या मार्गदर्शकांनी वापस पाठवलं त्या बाईला. माझ्या निवासस्थानी आल्याच्या नंतर मंडळाच्या आदेशाप्रमाणे सुहागन बाईला अगर एखादी संकटाला किंवा पती परमेश्वर दारू पिते तर तिला आपल्याला एक अगरबत्ती लावून तिला आपल्याला योग मागायला सांगता येते मंडळाच्या आदेशाप्रमाणे. आणि त्या बाईला सांगितलं, मार्गदर्शन केलं. बाईला म्हणलं तुला विनंती प्रार्थना नसेल तर चालल, तू त्या भगवंताला अगरबत्ती, त्या भगवंताच्या नावाची अगरबत्ती लाव आणि त्या पोरीला अकरा फुका सकाळ संध्याकाळ तीर्थ बनवून दे. आणि तीर्थ बनवून दिल्याच्या नंतर तू त्या परमेश्वराला, त्या बाबाला योग माग. इस मार्ग की सेविका सती अनुसया से कम नाही. त्या बाईनी इमानी इकबारे कार्य केलं, पण बाई मंडळाच्या आदेशाप्रमाणे असाध्य रोगासाठी चार बंधनाचे काटेकोरपणे पालन करशील. ब्रह्मचारी बच्चा पालन, मांसाहार करू नये, राग क्रोध आणू नये, तळलेले भाजलेले पदार्थ खाऊ नये. बाई तू इमानी इकबारे कर. आणि खरोखर त्या परमेश्वराला तिने तीन महिन्यामध्ये त्या पोरीला तिच्या कॅन्सर बरं झाला आणि ब्रेन ट्युमर जे होता ऑपरेशन झालेला होता. त्या पोरगी अगर तुम्हाला पाहायची आहे तर कधी तुम्ही साकोलीकडून जाल तर त्या जो नवीन पुलिया बनला मुंडरीच्या, तिथं त्या आपल्या आईसोबत ते पोरगी टरबूज वगैरे काकड्या वगैरे विकते. आणि ज्याही गाडीवर परमात्मा एक नाव लिहिला राहिला ते नमस्कार घेते ना, कुठं राहत आजी म्हणते, त्याच्यासोबत गोष्टी सांगायला बसून जाते. तर त्या पोरीच्या दुःख दूर झाला. तर त्या पोरीसाठी योग कोणी मागितलं? या माऊलीनी मागितलं, याच माऊलीनी मागितलं आणि त्या पोरीचे दुःख दूर झाले. तर कसा परमेश्वर आहे, कसे बाबा आहेत आणि कसा आमच्या मंडळ आहे. इसीलिए लाख दुखों की एक दवा, लाख दुखों की एक दवा, परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपुर, वह दवा नहीं मिलती दुआ मिलती है. सेवक भाई अजमाना है तो अजमा लो. आमच्या राऊत दाजीनी सांगितलं आता की तुम्ही मंडळाच्या कोटाच्या मंडळाच्या आणि त्या बाबाला सांगा, तिथं औषधी मिळाली का दादा? औषधी मिळाली का? दुआ मिळाली. तर लाख दुखों की एक दवा परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, वह दुआ मिलती है. आणि हा अनुभव आम्ही सर्वांना घेतलेला आहोत, आम्ही सर्वांना घेतलेला आहोत. आम्ही ज्या दिवशी दुखी कष्टी होता त्या मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाने बाबाच्या आदेशाप्रमाणे कार्य केला आणि सुख समाधानी झाला. तसंच कोरोना काळातला पाच मिनिटाचा अनुभव सांगतो.
फक्त पाच मिनिटात अंबुले साहेब तुम्ही आपली वेळ कमी करून घ्या, अजून पाच मिनिटं घेतो. कोरोना काळचे अनुभव, सिकल केस, त्या सहा वर्षाच्या मुलीला आमच्या तुमसरच्या डॉक्टर डॉक्टर मिसूरकर डॉक्टर पंधरा दिवस ऍडमिट ठेवलं. त्या पोरीला जेवण नव्हती करत, त्या पोरगी दिवस अशी वाढत जात होती आणि सिकल केसच्या बिमारीमध्ये ब्लडची ब्लड उत्पन्न होत नाही, ब्लड बनत नाही आणि त्याने पंधरा दिवस ऍडमिट ठेवल्यानंतर पोरीला समाधान नाही मिळाला. तर डॉक्टर म्हणते की बाई तुम्ही नागपूरला जा आणि या पोरीच्या टेस्ट करून या, या पोरीचे ब्लड वगैरे जे बी काय तिने टेस्ट लिहून दिलं, टेस्ट करून या. ते बाई सकाळी घरून निघली आपल्या पती देवासोबत आणि तिची पुन्हा एक एक दीड वर्षाची मुलगी होती. असे चारही लोक नागपूरला जाण्यासाठी निघाले. कोरोना काळ सुरू होता आणि ते बसमध्ये त्यांनी एक प्रायव्हेट गाडी केला, ते डॉक्टरच्या पूर्ण दाखवला त्यांना आणि ते नागपूरला न जाता ते नागपूरला न जाता मौद्या आश्रम मध्ये गेले आणि मौद्या आश्रमची गेट बंद होती. दादा मौद्या आश्रमची गेट बंद होती. त्या बाईनी बाहेर भगवंताला आणि बाबाला विनंती केला की भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, माझी मुलगी हे पाच वर्षाची आहे आणि हिने दुनियाही नाही पाहिलं आणि हिला नागपूरला पाठवून राहिले टेस्टिंगसाठी, का आहे माझ्या मुलीला का नाही मला माहित नाही, पण बाबा पण बाबा तुम्ही या पोरीची रक्षा करा. आणि आता कोरोना काळ सुरू आहे, नागपूरचे डॉक्टरही कोणताही काही झाला तर कोरोना म्हणून टाकून देतात, पण बाबा मी आता नागपूरला जात नाही, मी मार्गदर्शकाकडे जातो सरळ इथून आणि मार्गदर्शक ज्या पद्धतीने कार्य देईल त्या पद्धतीने कार्य करीन आणि कार्य झाल्याच्या नंतर मर्याजी भगवत नामवर जी होईल ते होईल. कारण की डॉक्टरनी पहिले सांगून दिलं होतं की या पोरीला सिकल केस सिकल सेल हा रोग दिसत आहे, पण तुम्ही टेस्टिंग करू. आणि त्या बाईने त्या रोगाचे नाव त्या बाबाला सांगितलं मौद्या आश्रमला गेटच्या बाहेरच बसून, आणि ते नागपूरला नाही गेली, पुन्हा तुमसरला वापस आली. आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आली. कोरोना काळ सुरू होता आणि साहेब मला नेहमी रागवत होते की तुम्ही सेवकांना आतमध्ये बोलवा नको, बसवा नको, पोझिशन खराब आहे. पण मी ऐकत नव्हतो, मी बसवत होतो. करता करविता तो परमेश्वर आहे, मर्याजी भगवत नाम पर जो होंगा देखा जाएगा. झाले असतील आयुष्य, राम नाम सत्य है, मुर्दा बडा मस्त है. सुस्ती नाही केलं आणि त्यांना बसवलं. बाई रडत होती, बाई रडू नको म्हणलं, रडू नको तू बाई, अकरा दिवसाचे कार्य कर आणि हा तू जे रोग आहे म्हणते, डॉक्टर म्हणते की मला शंका आहे की सिकल सेल पोरीला झालेला आहे, तर तू इमान एक बारे भगवत भक्तीचे कार्य कर. आणि त्या माऊलीनी, त्या बाईनी त्या परमेश्वराची धाव घेतलं आणि अकरा दिवसाचे कार्य केलं. बाराव्या दिवशी प्रसादी केलं, तेराव्या दिवशी नागपूरला गेली आणि तीन दिवस लागले तिला पूर्ण रिपोर्ट टेस्ट करायला आणि ते रिपोर्ट घेऊन आली आणि त्या कंपाऊंडर जवळ ते आल्याच्या नंतर रिपोर्ट देते आणि तो कंपाऊंडर त्या डॉक्टरकडे देते, तर डॉक्टर ते रिपोर्ट पाहते आणि तो डॉक्टर त्या कॅबिन मधून बाहेर येते, त्या पोरीकडनं पोरीच्या आईकडे पाहते की बाई तुम्ही कोणत्या डॉक्टरची औषधी खाल्ल्या, तुम्हाला मी लिहून दिलं, तुम्ही कोणत्या डॉक्टरची औषधी खाल्ल्या. ते काही समजली नाही बाई. डॉक्टर कॅबिन मध्ये गेला आणि त्या बाईला कॅबिन मध्ये बोलवलं त्या बाईला की तुझ्या पोरीला हा रोग होता आणि इतर पूर्ण रिपोर्ट नील दाखवून राहिले, तर तुम्ही या तेरा दिवसा चौदा दिवसापासून तुम्हाला मी रिपोर्ट आणायला सांगितलं, तर तुम्ही कोणत्या डॉक्टरची औषध खाल्ल्या. तर ते बाई काय म्हणते, माझ्या डॉक्टर आहे म्हणते, माझ्या डॉक्टर आहे म्हणते, मी मौद्याला गेलतो म्हणते, मी माझ्या डॉक्टरकडे म्हणते आणि त्याला सांगितलं म्हणते, त्यांनी मला दवा नाही दिला, दुवा दिला म्हणते, मी आपल्या घरी येऊन केलो म्हणते, मी आपल्या घरी येऊन ते दुवा घेतलं म्हणते, कार्य केलं म्हणते आणि मग गेलं म्हणते ना आलो, हे पहा म्हणते. नाही बाई म्हणते, तुझ्या पोरीला काही नाही म्हणते, तू हे औषधी सुरू ठेव आणि तिला विकनेसपणा आहे तर हे टॉनिक वगैरे पाज. कसा परमेश्वर आहे तरी मार्की सेविका सती अनुसार ऐसे कमाई क्या है क्या नाही आहे. या माऊलीमुळे आम्ही ना कार्य केला, या माऊलीमुळे कार्य केला, कारण की माझी पद्धत कार्य करायची, माझी पत्नी मला उठवायची, माझ्या बाथरूम मध्ये पाणी टाकून द्यायची आणि सगळं तिनं पोचा वगैरे झाडझूड करून झालं तेव्हा अव उठाना अव उठाना विनंतीची वेळ झाली तर मी बामणासारखा उठायच्या, आंघोळ करायच्या, टावेल गुंडाच्या ना पाटाच्या समोर येऊन बसायच्या आणि तिला अजून एक म्हणायच्या, धुदा करून काऊन नाही ठेवली तर हलका झाला असता विनंती करायला. म्हणजे आम्ही पंडित, पण या माऊलीमुळे आम्ही भगवत कार्य केला. एकदा यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. आणि माझ्या बोलण्यात कोणाच्या मन दुखवलं असेल, मी कोणाच्या मन दुखवत बोलत नाही, मी माझे अनुभव सांगतो. कारण की या मार्गात आलो मी तर मला मार्गदर्शक असाच भेटला. कसा भेटला? बहुत जिद्दी भेटला आणि बहुत चिडचिड्या भेटला. कवळू किसनजी निखाडे. आणि ओळखतात, बरेच जण ओळखतात त्याला. कसा होता आता, मेरे मुर्गी की मेरे मुर्गी की दो टांग, एक तू खा एक मैं खाता हूं. तर असा मार्गदर्शक भेटला मला आणि खरोखर चांगला भेटला, माझ्या जीवन बनला आणि हे दिवस मला पाहायला भेटून राहिले, बिना मागे मिले मोती. पण तो दिवस नाही विसरणार, मार्गात आलो तो पहिला दिवस जीवनात नाही विसरणार, जीवनात कधी विसरणार नाही. आणि तोही दिवस नाही विसरणार की ज्या दिवशी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचा संचालक झालो, ज्या दिवशी या या संस्थेच्या परमपूज्य परमात्मा एक संस्थेच्या मार्गदर्शक झालो. तोही मी दिवस आपल्या जीवनात विसरणार नाही आणि गद्दार होणार नाही, गद्दारी करणार नाही, नाही विसरणार मी. माझी संगत या यशामुळे माझी रंगत येऊन गेली आणि चांगली संगत मिळाली तर आज मी तुमच्या समोर उभा आहो. म्हणून संगत देणारे ते बसले आहेत. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे अध्यक्ष, जीवनात नाही विसरणार. म्हणून बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम मंडळाच्या आदेशाप्रमाणे जीवनभर मरेपर्यंत आपल्याला कार्य करण्यात, अगर आपला मार्गदर्शक मंडळ सोडून अगर बाजूला जाते तर त्याच्या मागे धावायच्या नाही, सोडून देवाच्या, तुमच्या केसाला धक्का नाही लागणार. पण मंडळ ही व्यक्ती नाही, एक शक्ती आहे आणि मंडळाच्या आदेशाचे पालन जीवनभर मरेपर्यंत करू. एवढे बोलून मी आपल्या शब्दाला इथंच विराम देतो. आणि होळीच्या होळी सण गेला, दुसऱ्या दिवशी रंगपंचमी गेला, आपण मस्त खेळला. त्या सर्व त्या होळी सणाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आपल्या शब्दाला इथंच थांबवतो. सर्वांना माझ्या नमस्कार, नमस्कार.
हॅलो, धन्यवाद महाकाळकर साहेब, आपण खूप सुंदर अनुभव या ठिकाणी प्रस्तुत केला. आणि खरं आहे की ह्या मार्गाचा जो परमेश्वर आहे, ज्यांनी एका सेकंदामध्ये अनंत ब्रह्मांडाची रचना केली, असा परमेश्वर जपी आणि तपीला प्राप्त झाला नाही, तो परमेश्वर बाबांनी प्राप्त करून आम्हाला सहजरित्याने देऊन दिला. आणि तो परमेश्वर बाबा हनुमानजीच्या नाव घेतल्यानं आपले दुःख दूर करतो. म्हणून थोडक्यात म्हणतो, जाग्या रे जागा रे सेवकानो, जागा रे जागा रे सेवकानो, अरे बाबा मागतो का आणि आम्ही देतो का? तर बाबांनी आपल्याला सत्य, मर्यादा आणि प्रेमाची भीक मागितली, पण आपण ते देतो का याचा विचार आपल्याला करायचा आहे. तर यानंतर आपण एकतेने भगवंताला व बाबाला प्रणाम करूया.